पॅक धर, पॅक.
चालू होने वाला है शो. चला, लवकर लवकर चला, कार्यक्रम चालू, शुरू, रेडी.
बसायचं घ्यायच्यात.
चलो, पन्नालाल अंदर जाएगा, शो चालू, रेडी, स्टार्ट हो जाएगा. चलो जल्दी, बघणार बघणार, लवकर लवकर चला.
तर नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आमच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज इतका भारी दिवस आहे आणि मी पण खूप म्हणजे खूप आनंदी आणि खुश आहे, कारण का मी फर्स्ट टाईमच इथल्या यात्रेला जाणार आहे. तर दरवर्षीप्रमाणे म्हणजे नवरात्रमध्ये ना 9 दिवस इथं खंडेश्वरी मंदिरामध्ये आहे ना पहाटे पहाटे एकदम सगळेजण ना पाया पडायला जातात. पण ह्या वर्षी आहे ना पाऊस असल्यामुळे ना तर कुठं जाता नाही आलं, काय नाही पाया पडायला. त्याच्यामुळं बघा आज पाऊस उघडलाय, जरा ऊन पडलंय, त्याच्यामुळं तिथं खूप गर्दी पण झाली असन. आणि मग त्याच्यामुळं म्हटलं मग आम्ही जाणार आहेत आज पाया पडायला पण तिथं. आणि भरपूर तिथं म्हणजे काय म्हणतात त्याला, मोठे मोठे रात पाळणे, परत वेगवेगळ्या राईड्स वगैरे लई काय काय खेळायला आलंय तिथं. तर मी ते तिथं फर्स्ट टाईमच जाणार आहे. तर त्याच्यामुळं आता आमचा स्वयंपाक चाललाय, कारण का लवकर म्हणलं स्वयंपाक वगैरे करून घ्यावं. तर इकडं माझं चाललंय म्हणजे झटपट काय होईल लवकरात लवकर. त्याच्यामुळं मी आता सोयाबीन भात घेणार आहे. आता घेतलाय मी लसूण निवडायला. त्याच्यानंतर न आईला उपवासाचं थोडंसं बनवायची, उपवासाची भाकर वगैरे भाजी बनवायची आहे. तर मग त्याच्यामुळं आम्ही पटापट लवकरात लवकर स्वयंपाक करून अजून आमचं आवरायचं आहे, आमचं आवरायला अजून टाईम, दिदींना आवरायचं आहे. आम्ही तिघं जण जाणार आहेत, मी, दिदी आणि हे आम्ही तिघं जाणार आहेत.
तुम्ही लवकर आवरीतच नाही, लवकर आवरा.
तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत आमचा व्हिडिओ बघत राहा, आम्ही कसा एन्जॉय करणार आहे, आमचं दर्शन वगैरे कसं होणार आहे. आणि आज पाऊस उघडला त्याच्यामुळे भरपूर म्हणजे भरपूर गर्दी झाली असेल, कारण का पावसामुळे कुणाला येता आलं नसेल आणि तिथं खूप चिखल वगैरे झाला असेल. बघू आता गेल्यानंतर ना आम्हाला पण दिसेल आणि तुम्ही पण नक्की आमचा व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा.
पाळण्यात कुणा कुणाला बसायचं मग?
मी बसणार आहे.
तुला बसायचंय का?
हो.
आणि नाही बसल्यावर?
बसते ना, बघू काय होतंय का.
भेटत लई त्या बसत नाहीत लवकर.
बघू आपण आज. तुमची मजाच करणार आहे मी आज.
Try, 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 but don't cry.
तुमची मजाच करतो मी आज, थांबा जरा.
मला काय नाही होत, त्याच भेटतात.
तुला नाही रडवलं तर माझं नाव घ्या.
<laughs> नाही हो, तसं नाही करायचं.
तुला रडवणार आहे मी आता.
तुम्ही भेटतात ना तुम्हाला.
बघू संध्याकाळी आता तुझी मजा.
हो.
रेडी आहेस का?
येस.
चलो फिर.
तर फायनली बघू शकता आम्ही रेडी झालो. दीदी खाली रेडी झाल्यात, मी पण वरती रेडी झाले, हे पण रेडी झालेत. हे बघा आल्याच रेडी होऊन दीदी पण. आता आम्ही निघणार आहेत लगेचच.
उशीर व्हायला, आवरा लवकर.
झालंय ना, फक्त डोकं विचारायचं राहिलंय माझं. चला झालंय आता, घाला चप्पल वगैरे निघा. चला फायनली आमचं आवरून वगैरे. चला दीदी झालंय का नाही?
झालं ना, तुम्हालाच उशीर लागलाय आता.
चला
चला. त्या आकाश वर.
आई येतो तो.
पटकन आकाशवाणी पर्यंत
हे थांबतात ना. होय
चपला ठेवा ना इथं कुठेतरी, मी थांबतो इथं तोवर तुम्ही भरा.
तिथं खेळतो का?
अरे इथं ठेवा ना, इथं भरायच्यात फक्त 5, मी थांबतो ना इथं. 5 भरावं लागतात. जा ना. ते नारळ बी तिथंच ठेव.
नारळ ते तिथं फोडायचं. धरा दे. हा?
बाया कुठे इकडे होत्या त्या पुढे होत्या.
मस्त जत्रा भरलेली आहे खंडेश्वरीचे. आपण दर्शन झाले आपलं, आता मस्त मध्ये आपण खाली पाळणे वगैरे खेळायला जाणार आहेत. आता रेडी आहे, चला इकडं. नाही इकडं खाऊ गल्ली, इकडं चला. इकडं आजूबाजूला सगळे दुकान वगैरे भरलेले आहेत. इकडं मस्त डेकोरेशनचं सामान वगैरे ठेवलेलं आहे. आणि इकडं आहे जो आम्हाला एन्जॉयमेंट करायचा आहे ते इकडच्या साईडला, आणि इथून आता जवळच होते डेकोरेशनसाठी. बघा
चालू होने वाला है शो. चलो लवकर लवकर चला, कार्यक्रम चालू शुरू रेडी स्टार्ट.
बसायचं घ्यायच्यात.
चलो पन्नालाल अंदर जाएगा, शो चालू रेडी स्टार्ट हो जाएगा. चलो जल्दी बघणार बघणार लवकर लवकर चला.
आणि आता पाळण्यात बसणार मोठ्या दिलं तिकीट तिथं.
पन्नालाल चेक करा, वाचना चेक करा. शो मध्ये ज्यांनी आंघोळ नाही केली वाट फिनिश करा, कान लावा.
चढायच्या आधीच भीती वाटायला लागली. जोर आहे, पडलं की याचा कार्यक्रमच आहे. आणि पब्लिक वरी
लवकर चला, कॉमेडी शो आहे.
कसं वाटायला वरी जायच्या आधी? हा
बघणार बघणार लवकर लवकर चला. कॉमेडी शो आहे, हसी मजाकचा खेळ आहे, हसी मजाकचा कार्यक्रम आहे. आपण बघा आपल्या लेडीज दाखवा, लेडीज गोठायला दाखवा. चला लवकर लवकर चला, कॉमेडी शो आहे. फॅमिलीच्या फॅमिली बघणार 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 लवकर चला.
बसायचं लागणार तर तुला तिकीट बसावं तर लागणार आहे, नाही तर तिकीटचे डबल पैसे द्या. तिकीटचे डबल पैसे द्या. पैसे परत देत नाहीत ते आता. काय नाही, नाही अजिबात नाही.
पॅक धरा पॅक.
अपना झूले का लाइटिंग ऐसा था हाईलाइट
बढिया आहे.
यही लाइट बना लो तो बड़ा टाइप का है। तो सामने वाला का कुछ जलता नहीं है।
हा,
बापरे, बसलो तर खरं आपण. जसं जसं वर जाईल तशी भीती वाटायला.
अजून तर वरी जायचं तिथं टोकावर.
ये बच्चों
आली कोण बसते का इकडे?
याच्यामध्ये सारे सगळे लोक आले. लाईन मारायसाठी कोण आले पन्नालाल? लाईन मास्टर
ये पूरा सामने नहीं हुआ, 90 पे 90 फुट ज्यादा है, 90 फुट से ज्यादा।
जाम पकडून बसा.
अख्खं बीड जिल्हा दिसायलाय. आता तर सुरुवात आहे.
पिक्चर आने बाकी है.
त्याचे नट तुटलेले नट त्याचे मग चार पाच ते काय म्हणला म्हणून बसलोय म्हणून मी.
कशाचे? खरं खरं
जा
खरं का हो?
लटकताय केस
नहीं है, हम लोग का।
यार गिरेगा. खाली बघू नका फक्त. पॅक पॅक धरा, पॅक पॅक धरा, पॅक धरा, पॅक धरा, पॅक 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 धरा, पॅक धर, पॅक धर, पॅक पॅक धरा, पॅक धरा, पॅक पॅक धर, पॅक धर. झालं झालं झालं. ये बंदा देखो कुछ नहीं हो रहा इसको.
मम्मी, मम्मी,
पॅक धर रे, पॅक धर दीदी, पॅक धर.
लय कसं तरी व्हायलंय.
झालं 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 झालं.
मम्मी,
पॅक धर, पॅक. ए पुरी, पॅक धर, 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 पॅक धर. पॅक धरा, पॅक धरा, काय होत नाही, पॅक धरा. पॅक धर, पॅक धर, पॅक धर. झालं, झालं, झालं. कितनी देर घूमता है और हो गया क्या? हो गया? अजून कशात बसायचं?
किती, 10-15 आहे का?
घाबरू नका आता, पॅक पकडा त्याला, पॅक पकडा, पॅक.
किती आहे? हा, ओळखीचे आहे ते आमचे, गावातले आमचे. चला, चालू करतो. रिंग मास्टर रॉक भाई, कार्यक्रम चालू करा. रेडी, स्टार्ट करा. रॉक भाई, कार्यक्रम चालू करा. चला, गाणं तयार करा, कार्यक्रम चालू करा. चला, चालू होतो बघा शो.
पॅक धरा, पॅक.
फॅमिली कार्यक्रम आहे, फॅमिली शो आहे.
पॅक धर, पॅक.
हसी मजाकचा कार्यक्रम आहे.
ए
चला, लवकर चला. चला, लवकर लवकर चला, कार्यक्रम चालू, शो रेडी, स्टार्ट.
पॅक धर, पॅक.
चलो, जल्दी चलो, चालू होने वाला है. छोटे टिकट वाला वो छोड़ दो. हाँ, 2 मिनट. चलो, पन्नालाल का रास्ता चलो. चलो, पन्नालाल का रास्ता चलो, शो को चालू कर देंगे.
पॅक धर, पॅक.
चलो, लवकर लवकर चला, कार्यक्रम चालू शुरू होणार आहे, लवकर चला. चलो, चालू हो जाएगा शो, रेडी, स्टार्ट हो जाएगा.
हसी मजाकचा कार्यक्रम आहे. चलो, शो चालू कर दीजिए. चलो, दोनों लेके आना, कार्यक्रम चालू होते हैं. चलो, पन्ना वाले को तैयार करो.
पॅक धर, पॅक धर, पॅक धर.
चलो, पन्ना वाले का रास्ता छोड़ दो. चलो, चालू कर दीजिए शो, रेडी स्टार्ट कर दीजिए. फॅमिली शो, फॅमिली कार्यक्रम है, कॉमेडी शो है,
झालं झालं
हसी मजाकचा कार्यक्रम है.
झालं झालं झालं. सगळा चिखल चिखल झालाय जत्रेमध्ये, सगळा चिखल झालाय खाली. चक्कर यायला लागली हिला, चक्कर. नका म्हणतो बसायला तरी बी बसती. चक्कर यायला लागली आता, चक्कर. चला.
चाट भंडारला चाट खायला आलो होतो. हे बघा, आम्ही घेतलाय चाट तिघा जणांनी. पाठीमागं सारखा स्पेशल चाट घेतलाय आम्ही खायला इथं.
भल्ला एक नंबर, एक नंबर लागतो, एक नंबर. राजस्थानी भल्ला एक नंबर टेस्ट. तर मित्रांनो, फायनली आम्ही जत्रा वगैरे फिरून घरी आलेलो आहेत. तर जास्त काय फिरलो नाही, जेवढं फिरलो तेवढं पुष्कळ फिरलो. कारण तो झाला असं की आम्ही मोठ्या रात पाळण्यामध्ये बसलो, त्यानंतर लगेचच ते ब्रेक डान्समध्ये बसल्यामुळं मला माहीत नव्हतं की वैशूला एवढं चक्र वगैरे येतील आणि तिला त्यानंतर उलट्याही झाल्यात, भरपूर प्रॉब्लेम क्रिएट झाला तिथं. त्यानंतर बसवलं, थोडं पाणी वगैरे पिले, तर तिला ते म्हणजे सहनच व्हायना, मस्त फिरल्यासारखं डेली व्हायला लागलं. तर मग आम्ही थोडंसं खायला वगैरे काय गेलं, तिला म्हणलं काय खायचं असेल तर खा, तर तिला काहीच बरं वाटत नव्हतं. म्हणजे एका जागेवर सुद्धा थांबायला तिला वेगळं होत होतं, हातपाय वगैरे थरथर कापत होते. त्यामुळे जास्त काय आम्ही एन्जॉय केला नाही, त्यामुळे लगेच निघालो होतो आम्ही तिथून.
आणि घरी आल्यानंतर मग ती फ्रेश वगैरे झाली, लिंबू पाणी वगैरे तिला पाजलेलं आहे. तर आता बरी आहे ती, झोपली आहे पलीकडे खाली मम्मी सोबत, म्हणजे थोडंसं झोपलेली आहे ती. बाकी मग चला, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण मग अशाच मजेशीर व्हिडिओमध्ये. बाय.